सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आपल्यातील उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे राहता उन्हाळी कांदा. आवक होती 2191 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये, तर कमाल दर मिळाला 1850 रुपये. बाजार समिती आहे पारनेर उन्हाळी कांदा. आवक होती 9561 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1650 रुपये, तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. ची बाजार समिती आहे मंगळवेढा लोकल कांदा. आवक होती 59 क्विंटल. किमान दर मिळाला 510 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1750 रुपये, तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे लोकल कांदा. आवक होती 14,930 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाथर्डी लाल कांदा. आवक होती 771 क्विंटल. किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये, तर कमाल दर मिळाला 1900 रुपये. पुढची बाजार समिती आहे धाराशिव लाल कांदा. आवक होती 99 क्विंटल. किमान दर मिळाला 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये, तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती 6061 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1700 रुपये, तर कमाल दर मिळाला 2110 रुपये. जी बाजार समिती आहे जुन्नर चिंचवड. आवक होती 887 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक होती 3350 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1450 रुपये, तर कमाल दर मिळाला 2100 रुपये.